नमस्कार, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ज्येष्ठ नागरिकांना दर महिना सात हजार रुपये मिळणार, नवीन योजना सुरू. अर्ज प्रक्रिया आणि संपूर्ण माहिती मी आज देणार आहे. महाराष्ट्र शासनाने राज्यातील पासष्ट वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांचे जीवन अधिक सन्मानाचे आणि सुरक्षित करण्यासाठी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. आमदार डॉक्टर राहुल वेदप्रकाश पाटील यांनी विधानसभेत सादर केलेल्या एका विधेयकानुसार लाखो वृद्ध नागरिकांना मोठा आर्थिक आणि आरोग्याचा आधार मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. उतारवयात आर्थिक विवंचना, उपचाराची चिंता आणि देखभालीचा प्रश्न दूर करणारी ही सिटीजन स्कीम महाराष्ट्राच्या सार्वजनिक कल्याणकारी धोरणांमध्ये एक सुवर्ण अध्याय ठरू शकते. महाराष्ट्र शासनाच्या या महत्त्वाकांक्षी विधेयकात आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी खालील प्रमुख सुविधांचा समावेश आहे. पहिली सुविधा म्हणजे सात हजार मासिक मानधन. दैनंदिन खर्चासाठी मोठा आधार म्हणून दरमहा सात हजार इतकी आर्थिक मदत केली जाणार आहे. दुसरा म्हणजे पाच लाखापर्यंत मोफत आरोग्य सेवा. शासकीय किंवा निमशासकीय रुग्णालयांमध्ये आजारी पडल्यास पाच लाखापर्यंतची मोफत आरोग्य सेवा पुरवली जाणार आहे. तिसरी सेवा म्हणजे महाराष्ट्र दर्शनासाठी अनुदान. राज्यातील ऐतिहासिक आणि प्रेक्षणीय स्थळांना भेटी देण्यासाठी दरवर्षी पंधरा हजारपर्यंतच्या पर्यटन अनुदान दिले जाईल. चौथी योजना म्हणजेच निवास आणि भोजन. ज्या ज्येष्ठ नागरिकांना कोणताही वारस नाही किंवा ज्यांची मुले काळजी घेत नाहीत, त्यांच्यासाठी शासन स्वतःहून राहण्याची, निवास आणि जेवणाची म्हणजेच भोजन सोय उपलब्ध करून देणार आहेत. पाचवा सुविधा म्हणजे विशेष टोल फ्री हेल्पलाईन. समस्या आणि तक्रारींचे जलद निवारण करण्यासाठी एक विशेष टोल फ्री हेल्पलाईन सुरू केली जाणार आहे. या योजनेसाठी पात्र ज्या व्यक्तीचे वय पासष्ट वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त असेल, स्त्री किंवा पुरुष दोन्हीही. आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना सन्मानाचे आणि सुरक्षित जीवन जगता यावे. आमदार डॉक्टर राहुल वेदप्रकाश पाटील यांनी दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी हे विधेयक विधानसभेत सादर केले आहे. या सर्व योजनांचे लाभ प्रत्यक्षात सुरू होण्यासाठी या विधेयकाला लवकरच अंतिम मंजुरी मिळणे आवश्यक आहे. अंतिम मंजुरी मिळाल्यानंतर या योजनांचा लाभ घेण्यासाठीच्या अटी आणि शर्ती शासनाकडून निश्चित केल्या जातील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.